देशासह राज्यात झालेल्या पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातील निवडणुकांच्या मतदानाची टक्केवारी निवडणूक आयोगानं जाहीर केली आहे. परंतु या मतदान टक्केवारीत घोटाळा असल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. निवडणूक आयोग मतदानाचं प्रत्यक्ष आकडे देण्याऐवजी केवळ टक्केवारी देत असून त्यातही वाढ कशी झाली याचं स्पष्टीकरण त्यांनी द्यायला हवं, अशी मागणी त्यांनी केली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात मतदान झालंय. या दोन्ही टप्प्यात किती मतदान झालं याची माहिती निवडणूक आयोगानं नुकतीच प्रसिद्ध केली. परंतु या आकडेवारीवरून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी आक्षेप घेत निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केलेत. पहिल्या टप्प्यातील मतदानाची आकडेवारी 11 दिवसानंतर तर दुसऱ्या टप्प्यातील मतदानाची आकडेवारी 4 दिवसानंतर निवडणूक आयोगानं जाहीर केली. उशिरानं जाहीर केलेली आकडेवारी आणि आधी जाहीर केलेली आकडेवारी यामध्ये तफावत असून मतदान टक्केवारीत 3 टक्क्यांनी वाढ झाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे टक्केवारीत घोटाळा झालाय असा आरोप आव्हाड यांनी केलाय. निवडणूक आयोग मतदानाचे प्रत्यक्ष आकडे देण्याऐवजी केवळ टक्केवारी दिली आहे. मतदान पार पडलं त्याच दिवशी मतदानाची टक्केवारी जाहीर करायला हवी होती. मतदानाची आकडेवारी जाहीर करण्यास इतका उशीर का झाला असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. अशा चुकांमुळेच मतदान यंत्रांबाबत संशयाचं वातावरण असून निवडणूक आयोगानं जाहीर केलेली आकडेवारी संशयास्पद आहे. मी पुराव्यानिशी बोलत असून याबाबत निवडणूक आयोगानं स्पष्टीकरण द्यावं अशी मागणी त्यांनी केली आहे. सत्ताधाऱ्यांचा हिंदुत्वाचा अजेंडा फेल गेलाय. इतर देशात लोकशाहीबद्दल राज्यकर्त्यांना चिंता असते, इथे मात्र काहीच नाही. निवडणूक आयोग कठपुतली आहे असा आरोपही त्यांनी केलाय.
त्याच्यानंतर आता 4-5 दिवसांनी ही टक्केवारी दिली आहे. या टक्केवारीचा आधी दिलेल्या टक्केवारीमध्ये फरक दिसतोय आणि तो पण 3-3%चा फरक दिसतोय. हे कसं शक्य आहे? आता जर तुमच्याकडे कॅल्क्युलेटर आहे तर दुसऱ्या दिवशी किंवा रात्रीच तुम्हाला पूर्ण मतदारसंघात किती मतदान झालंय कळलंच पाहिजे विधानसभा वाईज. कारण का प्रत्येकाकडे तो प्रिंट येते, किती मतदान झालं ते येतं. त्याचं ॲडिशन केलं की या मतदारसंघात या मतांपैकी इतकी मतं पडली आहेत, म्हणजे एवढं टक्केवारी. मतं कुठे आहेत? मतं देतच नाहीत, किती पडले मतं, फक्त टक्केवारीवर खेळतायत. मतांची जर मोजणी झाली म्हणजे त्या मशीनमध्ये मतं गेलेली आहेत तर ते मशीन सांगतं ना एवढे आकडे गेलेत, एवढी मतं पडली आहेत. तुम्ही एक दिवशी एक टक्केवारी सांगता, तिसऱ्या दिवशी तिसरी टक्केवारी सांगता, ही मधली 2% 3% वाढ झालेली टक्केवारी आली कुठनं? आणि एवढे दिवस का लागतात तुम्हाला सांगायला? इलेक्शन कमिशनला असं कुठलं मोठं काम असतं?
महाराष्ट्राच्या मी लक्षात आणून देतो की हे टप्पे आहेत ना, इलेक्शनचे टप्पे, पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा, याच्यातच घोटाळा आहे. आणि हे इलेक्शन कमिशनने हे इतका उशिरा का जाहीर केलं? आधी एक आकडा जाहीर केला, आधी एक आकडा लोकांमध्ये फिरला आणि आता नवीन आकडा फिरतोय. तेव्हा इलेक्शन कमिशनने ह्याच्याबाबत स्पष्टता द्यावी. लोकांच्या मनात, कार्यकर्त्यांच्या मनात प्रचंड संभ्रम आहे आणि ह्या अशा चुकांमुळेच लोकांना EVM मशीनवर संशय येतो. जर मी कॅल्क्युलेटरवरती तुम्हाला एका मिनिटात आकडे देऊ शकतो, तर मग EVM पण कॅल्क्युलेटरच आहे ना, तुम्ही म्हणता कशी काय चुकणार? तर मग EVM मध्ये किती मतं पडली ही संध्याकाळी बाहेर आली पडली पाहिजे. चला तुम्ही चिठ्ठ्या नाही दाखवल्या, अरे कमीत कमी मतं किती पडलं हे तर संध्याकाळी सांगा. आणि असाच प्रकार घडला महाराष्ट्रातल्या लोकांनी सावध व्हावं, याच्याविरुद्ध काहीतरी बोलावं कोणीतरी. इलेक्शन कमिशनकडनं आम्ही एक्सप्लेनेशन मागतोय की तुम्ही याच्याबाबत आम्हाला खुलासा करावा.
गणेश.